नाही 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 नाही, थांब जरा. ए, येड्या. डेंजर काम आहे. विचार नाही करत आणि काय नाही करत, डायरेक्ट गाडी टाकतोय. काय काय मध्ये बसले डायरेक्ट. काम फजिती झाले, दोन तास झाले, हा काय भेटले ना, आता चार साडेचार व्हायला आले.
मला बेसनाची चव नाही, मिठाची चव नाही, तर तिकडे मला मेहनतीची चव आहे.
वाटवला झाला सगळ्या गोष्टीचा, मजा पण आली आणि नाही मजा पण आली. आणि तुम्ही ना काय, तर आता आम्ही आलोय दुकानामध्ये सगळं सामान घ्यायला. <laughs> हा, सामान घेतलं आम्ही, एवढं एवढंसं सामान घेतलं. आणि आता आम्ही निघणार आहेत. तर बेसन पीठ विसरलो होतो, बेसन पीठ घेतलंय, व्हिडिओ काढतोय. <laughs> सगळी विसर बोली माणसं आम्ही. आणि भाऊने आपल्याला दिलंय बेसन पीठ आठवण करून, त्यांनाच आठवलं पटकन. बघू आता वरती जायचंय आणि वरती जायचं इथून दिसतो आपल्याला लोकेशन, याच्या ह्या साईडला कुठेतरी जायचंय. प्रकारे काहीतरी आम्ही दोन गाड्या तयार रेडी झालेल्या आहेत. हे मालक गाडीचे. आणि हे बघू शकता तुम्ही लगेज लगेज बॉक्स, ते का बोलतात रे? नाही ना, ते पाठीमागं आपण लावतो टॉप बॉक्स. हा टॉप बॉक्स लावला त्यांनी. हां, म्हणजे इमर्जन्सी आम्ही आम्हाला शेगडी बिगडी भेटली ना म्हणून आम्ही शेगडीसाठी असं काहीतरी आहे. आता ह्याच्यात पोचल्यावर आम्ही आमचा भुसा विसरलो, जे का जालन्यासाठी लाकडं पाहिजे तेच विसरलोय. आणि आता परत रिटर्न फिरायचं आम्हाला. आता रिटर्न परत चाललोय बाजारामध्ये आणि बाजारातून डायरेक्ट भुसा घेणार. हा इकडचा लोकेशन बघू शकता, निरंजन ब्रिज का कुठला अमृतांजन हा यायला मी तर आम्हाला निरंजनच बोलतोय, अमृतांजन ब्रिज हा. आणि तुम्ही जर इथून आलात ना तर डायरेक्ट कुठे जायचं म्हणजे हे बघ या साईडला इथून आलात तर मी ह्या इथून एक जाण्यासाठी रस्ता आहे, त्या रस्त्याने खाली जायचं. आता मी तुम्हाला दाखवल कसं कसं खाली जायचं कसं नाही जायचं ते बघा तुम्ही. इथून थोडासा फक्त पॅच आहे ना, हा थोडा खराब आहे आणि पुढं पण नंतर खराबच आहे, भरपूर असंच खराब आहे. आणि ह्या साईडनेच तुम्हाला यायचं आहे हळूहळू, घाई करायची नाही याच्यात अजिबात. जाम स्लिपली स्लिपली एकदम गाडी अवकातीत न्यायला लागेल इथं. आणि ते पण लास्ट टाइम आलेलो मी एकटाच. आता बघ, आता इथून कच्चा रस्ता बघ कसा पुढे येईल. आणि गाड्या एकदम आपल्याला सेफ, आपण एकदम सेफ रायडर आहेत, आरामशीर आरामशीर, नो घाई ना नो घाई.
आणि तेलाच्या डब्यामध्ये कसं आहे, जरा बाजूच्या हवा पण लागणार नाही, आपला विजणार नाही, आग विजणार नाही आपले. त्यासाठी मग तेलाचा डबा सिलेक्ट केला का तेलाचा डबा घेऊन येऊ. कारण की गेल्या टाइम आम्ही म्हणजे गेल्या टाइम आम्ही त्या ब्रिजवरती गेलो होतो, त्या ब्रिजवरती ते बनवलं होतं, तेव्हा नुसतं सारखं सारखं ते.
मेहनत करायला लागते पोराला, जाम जाम मेहनत करायला लागते. एक तर कसं आहे, तो अंगण हे बारीक आणि गाडी हे मोठी. तू पण गाडी एकदम चुकीच्या इथून टाकतो रे, इथून सरळ टाकली असती तर काय वाईट झाला असतास. घे रिवर्स येऊ दे. आता बघ, हा दगड आहे ना, त्या दगडावरून फक्त बघ इथून सरळ फक्त घुसव, तिकडून नंतर बोलवतो येईल आपल्याला गाडी. एक नंबर. फार चिखल बिखल उडवलाय माझ्यावर. आणि हातात गाडी बघ कशी जात. अरे येड्या, डेंजर काम आहे. याला जाम मजा यायला लागली भाईला, मला समजायला लागले आता तिची मजा. विचार नाही करत आणि काय नाही करत, डायरेक्ट गाडी टाकतोय. हळू जरा हळू. नाही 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 नाही, थांब थांब थांब, नाही वाट लावणार गाडीच्या. अरे गरम होईल जाम. कोसल कोसल डायरेक्ट कोसल. फायनली इथं गाडी मी आणलेली आहे आणि जाम खतरनाक विषय आहे बाबा गाडी आणण्याचा, लय डेंजर. आता गाडी आपण इथं लावतोय, फार दमले बिमले. मालक जो आहे तो व्हिडिओ काढ. एवढा एवढा डेंजर विषय आहे ना. इथं आग पेटले पण एकदम स्लो, एकदम म्हणजे बारीकशी. आणि आता चांगली आग पेटली होती, विजली आहे टोपशी आम्ही व्यवस्थित ठेवली होती ते सगळं बेकार काम आहे. आणि आता <laughs> प्रतीक आणि माझा भाऊ कौस्तुभ तो गेला आता इथं एक थोडं तिकडे घर आहेत, म्हणजे गाव आहे थोडं, तिथे गेले दोन पाटे आणायला आणि आग पेटवण्यासाठी काहीतरी बघू माचीस वगैरे. जाम घाण विषय आहे आणि जाम फजिती झाले. दोन वाजल्यापासून आम्ही आग पेटवतो, दोन तास झाले आग काही पेटली ना, तर चार साडेचार व्हायला आलेत. अक्षरशः बेकार काम आहे. टेंट बिंट लावायसाठी ना एकदम परफेक्ट जागा आहे, म्हणजे एकदम काहीच टेन्शन नाही इथं, काय नाही. असलं मोठं भलं मोठं झाड आहे, एकदम नाद आहे एकदम, बघू शकतो हे झाड पद्धतशीर आहे सगळ्या गोष्टी. आणि आम्ही असं वरती कापड बिपड लावलाय, हा असा कापड वगैरे सगळा लावलाय, सगळं जुगाड जुगाड केलंय. पण आता आणि पाठी बघू शकता नुसतं धुकं येतं, थोड्या थोड्या टायमाने नुसतं धुकं येतं. भारी काम आहे. बघू पेटवल्याच्या नंतर दाखवतो व्हिडिओ. पण जाम फजिती झाले. फायनली मला माचीस आणि असं थोडंसं पेपर वगैरे भेटले. मागताना म्हणजे जाम लाज वाटते मला, पण काय करणार, पेटत नव्हतं काहीच. मग मागितलं त्यांच्याकडं.
चलो नंतर बघा आता काय ते. फायनली <laughs> पाचशा आग लावले बाबा मी कशी तरी. आणि तो जाम टायमानंतर हे साहेब म्हणतात का चला घरी, आता जाम तयार झाला, आता घरी निघायची तयारी करत होता. निघता निघता भाई परत रिटर्न आला आग लावल्यानंतर. हे पण म्हणतो त्याच्या लास्ट टाइम आहे, नाही जळली डायरेक्ट घरी जायचा. आणि आग जळवली आम्ही. ज्या टायमाला आपण हारतो ना, हारल्याच्या नंतर तिथून सुरुवात होते, एकदम लास्ट पॉईंटवरून सुरुवात होते पेटण्याची. म्हणजे कसली पण सुरुवात, तुम्ही जेव्हा पण तुम्ही आयुष्यात हार मानाल ना, हार मानायचीच ना, लास्टपर्यंत पेटवत राहायचं, पेटवतच राहायचं, पेटणार. फायनली जाम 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 टायमानंतर पेटले. आता बघू आम्ही बाकीचं काय ते नंतर. अशा प्रकारे काय आम्ही कॉफी बनवले, एकदम भारी कॉफी, मस्त आहे. आणि ते तिकडे बघा, तिकडे तुम्हाला दाखवतो बाजू रे बाजू. हे कॉफी घेते, कशात घेतलं हे, कशात घेतली जाऊ
Oh, hell no, man. What the fuck, man?
नवीन ठेव मला ती. हे पकड, आता आमची भजी होत चाललीत.
हे थांब, जास्त जास्त नको.
ठेव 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 ठेव, पटापट पटापट पटापट.
लगेच पटापट टाक.
आणि अशा प्रकारे आमची भजी थोडी थोडीशी बनते. पाणी घेतलीत आम्ही, कारण की आम्ही सगळ्या गोष्टी आम्ही नुसता विसर भोळ्यासारखं विसरलेलो आहे.
हे काढून जा.
<laughs> जाम डेंजर काम झालंय. आणि <laughs> बघू शकता भाई फुल मेहनत करतायत. आणि बघ आम्ही फक्त एक कढई फक्त घेऊन आलो, बाकी सगळं विसरलो एकदम.
इथं हात मी मागवलाय.
जाम बेकार बाबा. काय अशी प्लॅन प्लॅनिंग चुकून पण नसे. तसं प्लॅनिंग बिनिंग काय विषय नव्हता. हे प्रतीक शेट आहेत ना, ते अचानक भयानक आले बारा वाजता, लोणावळ्याला जाऊ नाही सॉरी खंडाला जाऊ. बोललो ठीक आहे ये, जत्रा काय तर बोलतो बा बनवायला पण बघत नेऊ, ठीक आहे. घाई गडबडीमध्ये एकदम पटापट पटापट सगळं घेतलं.
भजी आवडते मला.
हां म्हणून तर बहिणी भजीच सिलेक्ट केली का बोलतो भजी खाऊ म्हणून. बोललो ठीक आहे चल बाबा. आणि गेल्याच्या नंतर आल्याच्या नंतर भाई आला घाई घाईमध्ये आणि बेकार काम सगळं जुगाड करतो आम्ही, सगळं ए टू झेड आम्ही जुगाड जुगाड करून ठेवलेत.
भजी काय पण बोल.
ना रे ना रे ना रे.
माझ्या हाताला सवय.
या भाईचा एवढा डेंजर विषय ना आमच्या कौस्तुभचा, भजी तलतोय आणि परत खातोय पण. आणि बोलतो आम्ही भजी कशी तिथे दिसत नाही, बोललो एवढीच भजी कशी झाली हा मग पण खातोय पण तलतोय पण खातोय पण तलतोय पण. डेंजर विषय. ते जाम होता का असे शॉट घेईल ना तसे शॉट घेईल. येताना गाडीचे गाडी चालवत ना तेव्हा डोक्यात काय काय होते, मी असा घेईल मी तसा घेईल, मग असा इकडे दाखवल मग तसा घेईल, टाइम लॅप्स काढेल, हे करेल ते करेल. काय ना भाई जाम तापलो की हे ना इस्तो आहे ना पेटत नव्हता. दोन दोन का अडीच तास आम्ही कंटिन्यू झुजत होतो ते पेटल पेटल. आणि दोन आहेत ना दोन, हे दोन ते म्हणतात का आता घरी जाऊ घरी जाऊ. बोललो नाही, last chance last chance last chance करता करता आम्ही आलो. पाऊस आला पण आता बारीक बारीक. चला पटापट बनवा नाही करायला पाऊस आला आता. आणि पावसात बसल्या बसल्या तर खायला लागतं आम्हाला. खातो का चव जी आहे ना चव, हे जे बाकीच्या गोष्टींना एक नंबर चव आले.
मला बेसनाची चव नाही, मिठाची चव नाही, तर तिकडे घाला मेहनतीची चव आहे.
नाद नाद इकडे. तर आता फायनली आम्ही निघतोय.
मी दिसत नाही.
आणि कसा विषय आहे, आम्हाला ना गाड्या पण दाखवायच्या आहेत, पण झालंय कसं आमचं, हा आता दिसत ना गाड्या पण दिसत. जाम आम्हाला टेन्शन आलं आता, अंधार पण पडत चाललाय, जाम घाई झाली, जाम काय विषय झाला, जाम नाद झाला, वाटवला झाला सगळ्या गोष्टीचा. मजा पण आली आणि नाही मजा पण आली. आणि तुम्ही ना काय म्हणजे मी सांगेल तेव्हा या, पावसाळ्यात चुकून नका येऊ, डायरेक्ट असं म्हणजे हिवाळी बिवाळी झाला ना दिवाळी बिवाळी, त्याच्यानंतर या मजा घेऊ.
पावसाळ्यात येऊ नका,
चला आता निघू आपण.
मला सोडून नका जाऊ फक्त. आम्ही निघालोय, फक्त दुवा करा आम्ही कुठं पडाय नको रस्त्यात.
जाम खतरनाक दमलो आम्ही. नाद म्हणजे असा तसा नाद नाही केलाय सध्या तरी, मी सांगेल का सध्या तरी येऊ नका. आणि काय नाही, हां भजी खाली तेवढी चिरली.
जेवढी भजी खाल्ली तेवढी जिरली.
आणि काय बोलत होतो का सध्या येऊ नका, डायरेक्ट आलात तर डायरेक्ट दिवाळीच्या नंतर, म्हणजे जेव्हा पाव एकदम पाऊस कमी होईल, चिखल वगैरे सगळं पूर्ण खाली बसेल त्याच्यानंतरच या. सध्या काही याची गरज नाही ना काय नाही.
थांबू नका, चला.
हो पोलीस होते. हां चला मग आता निघू आपण डायरेक्ट घरी. तुला काय वाटला?
मस्त.
मस्त वाटला?
हा, गाडी काम काढायला आता माझी.
बेकार काम आहे, बेकार. कसं आहे याच्या याच्यामुळे आहे ना, याचा टायर आहे ना अख्खा गार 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 नुसता फिरत होता.
ए भाई, जास्तच दूर निघतोय रे माझा.
हा
टायरातून जास्तच दूर निघतोय.
नाही काय अर्धी गरम झाली गाडी म्हणून. चला ठीक आहे, आता आपण ठीक आहे भेटू आपण पुढच्या ब्लॉगला, नाहीतर डायरेक्ट आता घरीच गेले त्यानंतर बघू काय विषय ते. चलो बाय बाय.
गाडी धुण्याचा कार्यक्रम चालू आहे. जे काय आम्ही गोष्टी केल्या त्याचे पुरावे मिटवतोय आम्ही. हा, ज्या काही गोष्टी केल्या त्याचे पुरावे मिटवतोय.
काय सगळा सगळा हा पुरावा मिटवतो. एक काम कर, डबल लाव.
हा.
चालू आता पाऊस आलेला, आता निघतो आम्ही. बाय बाय. जाम भारी वाटला. प्रतीक शेठ अजून कपडे धुतोय. हा आता परत काय येतो म्हणजे येणार, येण्याचा विषयच नाही करणार, विषयच नाही करणार आता, नाव नाही घेणार आता, डायरेक्ट डायरेक्ट आता नंतर कधीतरी. आता मला पण रिस्क घ्यायची नाही, अजिबात रिस्क नाही घ्यायची. चुकी झाली नाही त्या ठिकाणी गेलोय, बेकार काम झाला. चला आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.